बायबलमधील शद्रक, मेशक आणि अबेदनगो यांची कथा राजा नबुखदनेस्सर आणि त्यांच्या विश्वासाशी संबंधित आहे. ही गोष्ट थोडक्यात अशी. बाबेलाचा राजा नबुखदनेस्सर याने एक मोठी सोन्याची मूर्ती तयार केली आणि त्याने आपल्या राज्यातील सर्व लोकांना आज्ञा दिली की जेव्हा वाद्ये वाजतील तेव्हा सर्वांनी या मूर्तीला नमन करावे. जो कोणी आज्ञा पाळणार नाही त्याला धगधगत्या अग्नीच्या भट्टीत टाकले जाईल. शद्रक, मेशक आणि अबेदनगो हे तीन यहुदी तरुण होते जे देवावर दृढ विश्वास ठेवत होते. त्यांनी राजाच्या आज्ञेचे पालन करण्यास स्पष्टपणे नकार दिला. त्यांनी सांगितले की आम्ही तुमच्या देवाची उपासना करणार नाही आणि तुम्ही स्थापन केलेल्या सोन्याच्या मूर्तीला नमन करणार नाही. राजा नबुखदनेस्सरला हे ऐकून खूप राग आला आणि त्याने त्या तिघांना अग्नीच्या भट्टीत टाकण्याची आज्ञा दिली. त्याने भट्टी नेहमीपेक्षा सातपट अधिक गरम करण्यास सांगितले. जेव्हा त्यांना बांधून भट्टीत टाकले तेव्हा भट्टीच्या प्रचंड उष्णतेमुळे ज्या सैनिकांनी त्यांना टाकले तेच जळून मेले. पण जेव्हा राजाने भट्टीत पाहिले तेव्हा त्याला आश्चर्य वाटले. त्याला आत तीन ऐवजी चार माणसे चालताना दिसली आणि त्या चौथ्या व्यक्तीचा चेहरा देवाच्या पुत्रासारखा दिसत होता. राजाला हे पाहून खूप धक्का बसला. त्याने त्या तिघांना बाहेर बोलावले. बाहेर आल्यावर सर्वांनी पाहिले की त्यांच्या शरीराला आगीचा कोणताही स्पर्श झाला नव्हता, त्यांचे कपडेही जळाले नव्हते आणि त्यांच्या केसांनाही काही झाले नव्हते. हे पाहून राजा नबुखदनेस्सरने देवाची स्तुती केली आणि जाहीर केले की त्यांच्या देवासारखा कोणीही नाही. त्याने त्या तिन्ही तरुणांचा मान वाढवला आणि त्यांना राज्यामध्ये उच्च पद दिले. ही कथा देवावरील दृढ विश्वास आणि त्याच्या सामर्थ्याचे प्रतीक आहे. या कथेतील मुख्य संदेश: देवावर दृढ विश्वास ठेवल्यास तो आपल्या भक्तांना कठीण परिस्थितीतही वाचवतो. हा व्हिडिओ बायबलमधील शद्रक, मेशक आणि अबेदनगो यांच्या कथेवर आधारित आहे, ज्यामुळे ती अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत होते.